अवरेज आम्हाला एकरी तरी सात साडेसात पार आठ ट्रॅक्टरपर्यंत गेलो आम्ही.
गेल्या वर्षी उन्हाळा कांद्यांना मी जे जय Jai Kisan green green India technology खत वापरले असता मला छान प्रकारे रिझल्ट आला.
Green India
आमचे कांदे ना मार्केटमध्ये एक नंबरनच जाते. मार्केटला हायेस्ट म्हणजे पहिलाच आमचा ट्रॅक्टर राहतो.
शेतकऱ्यांनी हे खतं पहिले पूर्वी वापरले, त्यांचा रिझल्ट चांगला आहे, त्यांचे कांदे चांगले राहिले, रासायनिक फवारण्या औषधांच्या फवारण्या कमी लागल्या.
चाळीस बेचाळीस ट्रॅक्टर कांदे होते आणि आमच्याच मार्केटवर कांद्याचा भाव निघतो आमच्याच कांद्यावर.
एक दिवस आड कमा
तसेच माझे कांदे साईज, त्यानंतर कलर, क्वालिटी,
कपडा बी आणि भरपूर माल निघतो आमच्या त्या ग्रीनरीज त्यांच्या कंपनीचे किसानचं वापरलं ना,
हम्म. हा हा
तर कांदा एक छान प्रकारे टिकला. तर मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी हे खत वापरावे.
याच्या खतामुळं आम्हाला फायदा भरपूर झाला बा त्यांच्या याच्यामुळे.
तर बघू शकताय तीन तीन चार चार पत्त्या निघताय तरी सुद्धा मध्ये कांदा एकदम कोराचा कोरा आहे, टन्नक माल आहे.
कांदा हा चाळीत सुद्धा कांदा चाळमध्ये ठेवल्यानंतर स्टोरेज केल्यानंतर तो चांगला दिवस दर्जेदार राहतो, सडण्याचं प्रमाण कमी होतं. हे या खतापासून आम्हाला यापूर्वी.
रिपोर्ट
आम्हाला जमिनीत पांढऱ्या मुळांची संख्या वाढली, त्यानंतर जमिनीची सुपीकता वाढल्यावर नरमपणा, भुसभुशीतपणा, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित तयार.
हम्म. इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत
हायेस्ट एकही ट्रॅक्टर कमी नाही विकत, हायेस्टच विकू राहिले. नाही, चांगलं आहे हे प्रोडक्ट, एक नंबर आहे. वापरलंय मी या वर्षी पण परत वापरणार आहे.
गेल्या वर्षी परिस्थिती खूप टेम्परेचर खूप होतं, पाणी कमी आणि लागवड खूप लेट झाली.
टेम्परेचर वगैरे हा हा त्या मानाने किती किती ट्रॅक्टरचा ॲव्हरेज मिळाला?
पण आपलं हे बेसल डोस वापरल्यामुळे आपण एक एकरामध्ये साडेपाच ट्रॉली फुल काढली. चालू वर्षी सहा एकराकरता घेतले. यातून रिपोर्ट असा भेटला की आपला उन्हाळा कांदा आहे, हा कांदा टिकवण क्षमता वाढली, कांदा हा एकदम कडक व त्यानंतर साईज वगैरे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित.
हम्म. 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 म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढू म्हणून दिलेले निमशक्ती पॉवर, त्याच्यानंतर दिलेलं आहे आपण पोटॅश, त्याच्यानंतर बायो पावर six G plus mycorrhiza, त्याच्यानंतर calcium phosphorus bone meal powder, त्याच्यानंतर फंगस बायो फर्टिलायझर कांदा स्पेशल, त्याच्यानंतर rhizobium azotobacter P S B K M B युक्त कन्सोडिया युक्त बायो एन पी के अशा सहा बॅगांचं मिक्सचर डोस आपण लाल कांदा पिकासाठी दिलेलं आहे. हे बायोलॉजिकल वापरल्यामुळे आहे ना रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली वाढते. त्याच्यामध्ये सहा प्रकारचे वेगवेगळ्या टाईपच्या गोण्या येतात, त्याच्यामुळे रोगाला पण कांदा कमी बळी पडतो. जर समजा वातावरण बिघडलं आणि शंभर टक्का तुम्ही रासायनिकच टाकलेलं असलं तर रासायनिक कांद्यावर पहिला करपा येतो. तसं दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं जर टाकलेलं असलं प्रथमला जोडी तर शंभर टक्का कांदे चांगल्या क्वालिटीचे.
आपण.